काय तुमच्यासोबत सुद्धा असंच होतं? तुम्ही भेंडी करता आणि भेंडी खूप जास्त चिकट अशी होते. तर चला मग भेंडी चिकट न होण्यासाठी भरपूर असे पर्याय घेऊन झटपट तयार होणारी भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सकाळच्या घाईमध्ये 10 मिनिटात तयार होणारी झटपट भेंडी बनवण्यासाठी इथे मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. बाजारातून भेंडी घेताना कवळी अशी भेंडी घ्यायची. भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतरच भेंडी कट करा. भेंडीत जर थोडीसुद्धा पाणी असेल तर तुमची भेंडी करताना ती चिकट अशी होते. आता आपण ही भेंडी एकदम बारीक अशी कट करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण संपूर्ण भेंडी कट करून घेऊ. आता आपली संपूर्ण भेंडी कट करून झाली आहे. तुम्ही पाहू शकता भेंडीचे तुकडे करताना एकदम मोठे किंवा एकदम छोटे असे तुकडे केलेले नाही, एकदम मीडियम आकारात भेंडी कट करून घ्या. आता इथे मी फ्राय पॅनमध्ये 1 टीस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून जिरे. आपले जिरे छान प्रकारे फुलायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेली भेंडी टाकून घेणार आहोत. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण या भेंडीमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व ही भेंडी आता आपण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे फ्राय करून घेतल्यामुळे भेंडीचा चिकटपणा निघून जातो व यानंतर जेव्हा आपण भेंडी बनवितो तेव्हा तुमची भेंडी चिकट अशी होणार नाही. आता आपण या भेंडीला तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी भेंडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपली भेंडी छान प्रकारे फ्राय करून झाली आहे. आता आपण ही भेंडी पॅनमधून काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता जोपर्यंत आपला कांदा तळून होत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारी हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी खलबत्त्यात 10 ते 12 लसूण पाकळ्या व 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण हे सर्व खलबत्त्यामध्ये एकदम बारीक असे कुटून घेणार आहोत. येथे तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही मिरच्यांचे प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्ही पाहू शकतात आता आपली मिरचीची व लसूणची पेस्ट बनवून तयार आहे. आता आपला कांदासुद्धा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून झाला आहे. आता आपण या कांद्यामध्ये बनवून घेतलेली हिरव्या मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत.
हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपला टोमॅटो लवकरात लवकर छान असा मऊसूत तळला जावा यासाठी आपण यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत. भेंडी फ्राय करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केला आहे, म्हणून मीठ थोडे बेतानीच वापरायचे. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपला टोमॅटो छान असा मऊसूत तळला गेला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद व 1 टीस्पून धने पावडर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये फ्राय करून घेतलेली भेंडी टाकून घेणार आहोत. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आपली भेंडी फ्राय करताना ऑलरेडी 70 ते 80% चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे, म्हणून आता आपण या कांद्या टोमॅटोच्या मसाल्यासोबत या भेंडीला 5 मिनिटं चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊ. 5 मिनिटात आपली भेंडी पूर्णपणे चांगल्या प्रकारे शिजून जाते. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपली भेंडी छान प्रकारे शिजली गेली आहे व आता आपली भेंडी अजिबात चिकट अशी झालेली नाही. अशा प्रकारे एकदा भेंडी नक्की ट्राय करून पहा. गरमागरम पोळ्यांसोबत ही भेंडी अप्रतिम अशी लागते. तुम्ही करून पाहिल्यानंतर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.